आज नाताळ म्हणजेच येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस. नाताळ या सणाला धार्मिकतेसोबतच सामाजिक महत्त्वही प्राप्त झाले आहे. इतरांना क्षमा करा, तुमचा छळ करणाऱ्यांसाठी प्रार्थना करा, कुणाचे दोष काढू नका, शत्रूवर प्रेम करा यासह शांतीचा, त्यागाचा संदेश देत येशूंची शिकवण रुजवण्यात आली. नाताळ हा येशू ख्रिस्तांच्या जन्माचा स्मरण दिवस. या दिवशी शहरात उत्साहाचे वातावरण असते. जेल रोड येथील संत अण्णा चर्चमध्येही ख्रिस्ती बांधवांचा नाताळनिमित्त असाच उत्साह पाहायला मिळाला. जेल रोड येथे ख्रिस्ती बांधवांनी संत अण्णा चर्चमध्ये मंगळवारी रात्री ठीक बारा वाजता ख्रिस्तांचा जन्म सोहळा पारंपरिक उत्साहात साजरा केला. ख्रिस्ती बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सण असलेल्या नाताळनिमित्त चर्चमध्ये चैतन्याचे वातावरण होते. नाताळनिमित्त चर्चमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी येशूंच्या जन्माचा आकर्षक देखावा देखील मांडण्यात आला होता. या प्रसंगी असंख्य ख्रिस्ती बांधवांनी चर्चमध्ये गर्दी केली होती. यावेळी भाविकांनी भजने गायली. यानंतर महागुरु स्वामी बिशप लुडर्स Daniel, father Peter D'Souza, father Sachin Muntode यांच्या उपस्थितीत येशू जन्म साजरा करण्यात आला. येशू जन्मानंतर येशूंचा संदेश कथन करत भाविकांनी मनोभावे प्रार्थना केली.
स्वामींच्या हस्ते भाविकांना प्रसाद वाटण्यात आला. यावेळी महागुरु स्वामी बिशप लुडर्स डॅनियल यांनी सर्वांना येशूंचा संदेश दिला.
चिन्ह चिन्ह म्हणजे हा जगाचा तारणारा, शांतीचा राजा फडक्यात गुंडाळलेला तुम्हाला दिसेल. एक गरीब अवस्थेत गरिबांना दर्शन देतो हा देव किती प्रेम. आणि म्हणूनच ते त्या बाळ ख्रिस्ताचा शोध करीत होते. शोध करण्याअगोदर ते विश्वास ठेवतात, जे काय मला सांगण्यात आलं हे खरं आहे, त्यावर विश्वास ठेवतात. आणि शोध करीत करीत जे चिन्ह त्यांना सांगितलं होतं ते पाहत तिथं गेले. येशूचा दर्शन झाला, त्यांनी नमन केलं, शांत होते, मनन करीत होते. तर आज या क्षणी आपण इथे एकत्र आलो आहोत. सुंदरसं गाणं फार मोठ्याने आपण गातो, पण आपलं मन स्थिर आहे का? आपल्या अंतःकरणात शांती आहे का? आपण मनन करू शकतो का ह्या वातावरणामध्ये? बाळ येशू एक मूर्तीच्या रूपाने इथे नाही, तो ह्या क्षणी ह्या जगात, आपल्या समाजात, आपल्या पॅरिशमध्ये जन्माला आला आहे. त्याचा शोध आपल्याला करायचा आहे. आणि चिन्ह काय आहे? तो एक गरीब अवस्थेत तो जन्माला आला आहे.
तसेच फादर पीटर डिसुजा यांनी सर्वांनी येशूंची शिकवण आत्मसात करावी असा संदेश देत ख्रिसमस निमित्त सदिच्छा दिल्या.
देवाला पिता समजणे आणि त्या पित्याची आम्ही सर्व लेकरं आहोत. जर आम्ही त्या पित्याची लेकरं आहोत तर आपण एक कुटुंब आहोत आणि एक कुटुंब म्हणून, एक परिवार म्हणून आपल्यामध्ये प्रेम आणि शांती असली पाहिजे. तो संदेश प्रभू येशू ख्रिस्त या ख्रिस्त जयंतीला घेऊन येत आहे की देव माणूस झाला की जेणेकरून माणसातील आपसातील प्रेम, माणसातील आपसातील संबंध हे दृढ व्हावेत.
आज आधुनिक युगामध्ये कौटुंबिक व्यवस्था फार विस्कळीत होत आहे, कौटुंबिक जीवन खिळखिळीत होत आहे. कुटुंबाच्या बऱ्याच समस्या आहेत, माणसाच्या बऱ्याच समस्या आहेत, विविध संघर्षाला माणूस सामोरे जात आहे, दुःख आहेत, कष्ट आहेत आणि अशा प्रसंगातून सामोरे जात असताना जो जीवनामध्ये महत्त्वाचं काय असेल तर सर्वप्रथम म्हणजे परमेश्वराचे माणसाबरोबरचे संबंध आणि त्याचप्रमाणे माणसाचे माणसाबरोबरचे संबंध. हे संबंध जर दृढ असले, हे संबंध जर चांगले असले तर निश्चितच जीवनातील दुःख कष्ट याच्यातून माणूस मार्ग काढू शकतो. देवाच्या कृपेमुळे दुःख आणि कष्टांवर माणूस विजय मिळवू शकतो. तर आपण नाताळ सण, ख्रिस्त जयंती साजरी करत आहोत. परमेश्वराकडे प्रार्थना करूया की मानव जातीमध्ये ऐक्य असावं, क्षमा असावी, शांती असावी, हिंसाचार नव्हे तर तिकडे अहिंसा असावी, भेदभाव नसावा तर तेथे ऐक्य असावं. त्या ऐक्याद्वारे, ते अहिंसेद्वारे परमेश्वराचं राज्य, शांतीचं आणि प्रेमाचं राज्य सर्वांच्या घरात, सर्व राज्यात, सर्व देशात आणि पूर्ण जगभरात असावं ही सदिच्छा.
यावेळी येशूंचा जन्मसोहळा उत्साहात साजरा केल्यानंतर महाउपासना करीत ख्रिस्ती भाविकांनी एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संत अण्णा चर्चमध्ये व तसेच परिसरात धर्मबांधवांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.